तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार सुधाकर घारे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी गुप्त बैठक झाल्याचं समजतंय. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थात ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं ही महत्त्वाची चर्चा झाल्याचं बोललं जातंय. आमदार महेंद्र थोरवे यांना येणाऱ्या निवडणुकीत शह देण्यासाठी आगामी निवडणुका घारे आणि ठाकरे शिवसेना एकत्र लढणार असल्याची जोरदार चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता वेध लागले आहेत ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल केव्हाही वाजू शकते आणि म्हणूनच गाव पातळीवर राजकीय पुढाऱ्यांच्या हालचाली सुरू झाल्यात. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत मात्र नेहमीप्रमाणे नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी कडवी झुंज द्यायला लावली. मात्र या लढतीत थोरवे यांनी बाजी मारत मतदारसंघात थेट दुसऱ्यांदा ते निवडून आले. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत आणि सुधाकर घारे एकत्र सोबत राहिले असते तर थोरवे यांना विजय मिळवणं कठीण झालं असतं, अशी निवडणुकीदरम्यान चर्चा होती. मात्र दुसरीकडे घारे आणि सावंत हे एकत्र येऊ नये म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांनी माजी आमदार सुरेश लाड यांना सोबत घेऊन मोठी राजकीय खेळी खेळली आणि म्हणूनच थोरवे आपला विजय मिळवू शकले अशी चर्चा आहे. दरम्यान थोरवे यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शह देण्यासाठी अपक्ष उमेदवार सुधाकर घारे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार असल्याची चर्चा ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होऊ लागली आहे. विधानसभा निवडणुकीत झालेली चूक सुधारण्यासाठी या हालचाली सुरू असल्याचं बोललं जातंय. यावर नुकतंच घारे आणि ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते यांच्यामध्ये गुप्त चर्चा झाली असल्याचं सूत्रांकडून माहिती समोर आली आहे. या बैठकीत ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत उपस्थित नसल्याचीही माहिती आहे. एकूणच काय तर आगामी निवडणुकीत सुधाकर घारे हे आपली राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते तथा उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे एकत्र निवडणूक लढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळात घारे आणि सावंत एकत्र येऊन राजकारण करणार का याकडे साऱ्यांचंच लक्ष लागून राहिले. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.